तर नाशिकमध्ये पावसानं उसंत घेतलेली आहे आणि गोदावरी नदीची पाणी पातळी ही पूर्वपदावर आली आहे. गंगापूर धरणातनं पाण्याचा विसर्ग सुद्धा कमी झालाय. सध्या दुतोंड्या मारुतीच्या पायाजवळ पाणी आलेलं आहे आणि शहरासह ग्रामीण भागात सध्या ढगाळ वातावरण कायम आहे. तसंच कधी कधी ऊनही पडताना पाहायला मिळत आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी वैभव घुगे यांनी.
दोन दिवसाच्या जोरदार पावसानंतर आता नाशिकमध्ये कालपासून पावसाने जी आहे ती काहीशी विश्रांती घेतलेली आपल्याला बघायला मिळत आहे. आता आपण नाशिकच्या गंगा गोदावरी घाटावरील रामकुंड परिसरात आहोत. आपण जर दृश्यांमध्ये बघितलं तर पाण्याचा जो प्रवाह आहे तो काहीसा आपल्याला ओसरलेला या ठिकाणी बघायला मिळतो आहे. छोटे मोठे मंदिरं जे असतील ते देखील आपल्याला थोडेसे या ठिकाणी खुले झालेले बघायला मिळत आहेत. अ, नाशिकच्या पुराचा इंडिकेटर समजला जाणारा दुतोंड्या मारुती याच्या कालपर्यंत जे आहे छातीलगत पाणी गेलेलं होतं, मात्र आता त्याच्या तळपायापर्यंत जे आहे ते पाणी या ठिकाणी ओसरलेलं आहे. गंगापूर धरणात देखील विसर्ग जो आहे तो या ठिकाणी कमी करण्यात आला आहे. कालपासून पावसाच्या विश्रांतीनंतर आता नाशिकमध्ये गंगा गोदावरीची पाण्याची पातळी जी आहे ती कमी होऊन ना-, नागरिकांची, अ, संख्या जी आहे ती देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आहे. काहीशा बाजारपेठा ज्या आहेत त्या देखील या ठिकाणी खुल्या झालेल्या आहेत. फळ विक्रेते असतील, इतर काही विक्रेते असतील ते देखील या ठिकाणी आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. अ, जिल्ह्याभरामध्ये जे आहे कालपासूनच पावसाच्या विश्रांतीनंतर आता नाशिकमध्ये जलस्तरामध्ये जे आहे ते, अ, घट झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. Vaibhav Ghuge, N D T V Marathi, Nashik.